jalgaon तील कुसुंबा येथील कार्यक्रमात मंत्री gulabraopatil यांनी जोरदार फटकेबाजी केली. सरकारच्या योजनांविषयी माहिती देतानाच विरोधकांवर त्यांनी निशाणाही साधलाय. लाडक्या बहिणी पुन्हा महायुतीला निवडून देतील अशा प्रकारचा विश्वास हा गुलाबराव पाटलांनी व्यक्त केला.
जन्माला आली की तिला पहिल्या वर्षी पाच हजार रुपये, ती अठरा वर्षाच्या होईपर्यंत तिच्या नावावर एक लाख एक हजार रुपये देण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. योगायोगाने सगळे दाढीवाले वरती बसले आहेत. नरेंद्र मोदी दाढीवाले, eknathshinde दाढीवाले, gulabraopatil पण दाढीवाला. त्यामुळं हे निर्णय घेत असताना महिलांकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न या सरकारने केला आहे. महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट दिलं. आता माणूसच सांगतो बाईला की तू बाजारात जाऊ नये, अर्धे पैसे वाचतील, दोन भाज्या जास्त येतील. आणि एसटी फटाफट भरायला लागून गेलेली आहे. आता बहिणीच्या अकाउंटवर पैसे यायला लागले. एसटी मध्ये अर्ध तिकीट फुकट केलं. मुलगी जन्माला आली तर तिला अठरा वर्षाचा होईपर्यंत एक लाख एक हजार रुपये दिले. तीन सिलेंडर फुकट केले. कोणी भी किती भी लालूच करून द्या, आदमी बेईमान हो जाएगा लेकिन मेरी बहन बेईमान नहीं होगी. ती शंभर टक्के आपल्या गुलाबराव पाटलाला म्हणा किंवा एकनाथ शिंदेचं आणि देवेंद्रजीचं सरकार म्हणा, त्यांना पुन्हा निवडून देणार.